जरा दादा एक मिनिट तिकडे जाय, लय मोठं काम होईल. हं, ते केंद्र सरकारला पाठवायचं. थांबू नका, असं थांबू नका. इकडे या, या या इकडेच या, इकडेच या. नका इकडे घुसूच नका. जरा जरा तुम्ही मागे, तुम्ही लय त्रास द्यायला लागला.
आपल्या बालिका आणि महिला सुरक्षित नाहीत हे वारंवार गेल्या वर्षभरात अनेक घटनांमुळे पुढे आलेलं आहे. बदलापूरला झालेल्या घटनेला पूर्ण भारतात आणि Maharashtra मध्ये सगळ्यांनी त्याची नोंद घेतली आणि पोलीस खातं, सरकारी प्रशासन अशा घटना दडपण्याचा प्रयत्न कसा करते या बाबतीत लोक फार मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारायला लागले. बदलापूरला शाळेत जाणाऱ्या बालिकांच्यावर जे अत्याचार झाले त्याची केस नोंद होणार नाही झाली, ती फार विलंबाने झाली आणि उघडकीला प्रकारही दोन तीन दिवसानंतर आला. पालकांनी त्या बाबतीत काही पावलं उचलल्यानंतर जगासमोर हे कृत्य आलं. बदलापूरच्या घटनेचा निषेध संपूर्ण देशभर होतोय. Maharashtra सरकारने ही संस्था सरकारी पक्षाच्या जवळची असल्यामुळं तो गुन्हा उघडकीला येऊ नये असं स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न केले असं दिसतंय. त्याचबरोबर आज लोकसत्तामध्ये बातमी आहे की ज्यांच्यावर अत्याचार झाले त्या मुलींना घेऊन पालक काल पूर्ण दिवसभर हॉस्पिटलमध्ये होते, तरी डॉक्टर त्यांच्या टेस्ट करायला उपलब्ध होऊ शकले नाही. म्हणजे एव्हिडन्स नाहीसा कसा होईल हे बघण्याचा प्रयत्न अजूनही चालू आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाच्या वतीने, Maharashtra तल्या महाविकास आघाडीच्या वतीने आज Maharashtra बंदचा नारा देण्यात आलेला होता. Maharashtra बंद करून Maharashtra सरकारच्या नाकर्तेपणावर आणि बदलापूरचा जो घटना झाली त्याबद्दल त्याचा निषेध करण्यासाठी Maharashtra एकवटायला लागलेला होता. जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार अडचणीत येतं तेव्हा तेव्हा ठराविक काही वकील आहेत की जे त्यांना मदत करायला पुढं येतात. जे वकील मराठा आंदोलनात मराठा समाजाचं आरक्षण मिळू नये यासाठी कोर्टात गेले, जे अन्य वेगवेगळ्या वेळी कोर्टात गेले, तेच वकील Maharashtra बंदचा जी घोषणा झाली विरोधी पक्षाच्या वतीनं त्यावेळी सरकार अडचणीत येतंय आणि कडकडीत बंद Maharashtra तली जनता पाळणार हे लक्षात आल्यावर काल कोर्टात गेली. कोर्टाने निर्णय दिला. निर्णय दिल्यानंतर कोर्टाचा अवमान करायचा नाही म्हणून महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे साहेब माझ्याशी बोलले, नाना पटोलेंशी आम्ही बोललो आणि त्यातनं असा निष्कर्ष काढला की कोर्टाचा अवमान करण्यापेक्षा या सरकारचा निषेध करण्यासाठी, बदलापूर सारख्या घटना पुन्हा होणार नाहीत यासाठी सरकार दक्ष होण्यासाठी आणि बदलापूरची घटना जी झाली तिचा पूर्ण निषेध करण्यासाठी आपण एक तास मूक आंदोलन तोंडावर काळ्या पट्ट्या लावून करू असं ठरलं आणि आज Maharashtra भर हे आंदोलन आज झालं. थोड्या वेळापूर्वी शरद पवार साहेबांनी देखील पुण्यात आपलं हे आंदोलन पूर्ण केलं, संपवलं. तसं Maharashtra त उद्धव ठाकरे मुंबईत बसलेले आहेत. सगळ्यात महाविकास आघाडीचे नेते आपापल्या गावात, शहरामध्ये बसून त्यांनी हे मूक आंदोलन केलंय. आमचा सगळ्यांचा उद्देश हाच आहे की Maharashtra तल्या आमच्या लाडक्या बहिणी या सुरक्षित नाहीत. Maharashtra तल्या आमच्या बहिणींची सुरक्षितता करण्यासाठी काही ठोस उपाययोजना सरकारने केल्या पाहिजेत. सरकार सध्या जाहिरातीमध्ये, मोठमोठ्या इव्हेंट्समध्ये बसेस पाठवून आमच्या महिलांना बोलवून त्यांच्यासमोर भाषणं करण्यात एवढं गुंग झालेलं आहे की Maharashtra तल्या आमच्या बहिणींच्यावर जे अत्याचार चालू आहेत त्यासाठी पोलिसांना वेळ नाही, पण अशा मोठ्या मोठ्या इव्हेंट्स मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांच्या ज्यावेळी होतात त्यावेळी त्याला बंदोबस्त देण्यासाठी मात्र पोलिसांच्याकडे भरपूर वेळ आहे. हा विरोधाभास Maharashtra तल्या आमच्या बहिणींच्या देखील लक्षात आलेला आहे आणि म्हणून हे पुतना मावशीचं प्रेम आहे, दोन महिन्याचं आहे आणि म्हणून Maharashtra तल्या सगळ्या भगिनी आज एकवटून सांगतायत की तुमचं आम्हाला काही नको, फक्त आम्हाला सुरक्षितता द्या. सामाजिकदृष्ट्या सुरक्षितता आम्हाला देण्यासाठी सरकार काय करणार हे सांगा. आज Maharashtra तल्या सगळ्या भगिनींच्या वतीनं, आमच्या लहान मुलींच्या वतीनं, ज्यांच्यावर हे अत्याचार गेले काही आपल्याला माहिती आहे की नाही माहीत नाही, दोन हजार चौदा साली Maharashtra तल्या महिलांच्यावर चौदा साली सव्वीस हजार गुन्हे महिलांच्या अत्याचाराचे Maharashtra त नोंद झालेले होते. आता तेवीस साली मागच्या वर्षी या गुन्ह्यात वाढ झाली आणि सत्तेचाळीस हजार गुन्हे नोंद झालेले. लहान मुलांच्या, बालिकांच्या विरोधी बालकांच्यावरच्या अत्याचाराचे गुन्हे चौदा साली आठ हजार होते, आता त्याच्यात चौपट वाढ झालेली. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था Maharashtra त स्थिर नाही आहे, सरकार पूर्णपणाने अपयशी ठरलेलं आहे आणि म्हणून शाळेत मुलं पाठवताना, मुली पाठवताना देखील आज Maharashtra तले नागरिक थोडेसे घाबरलेले आहेत. आमची या निमित्तानं सरकारला आग्रहानं मागणी आहे की पहिली ते चौथी जी प्राथमिक शाळा आहेत, किमान त्या प्राथमिक शाळातल्या नेमणुका करताना त्या सगळ्या महिला असल्या पाहिजेत. त्या महिला शिपाई पण महिला असाव्यात आणि शिक्षिका पण महिला असाव्यात, मुख्याध्यापक पण महिला असाव्यात. असं जर केलं तर अशा गुन्ह्यामध्ये बरीच कमतरता येण्याची शक्यता आहे. त्यामुळं बदलापूरचा झालेला प्रकार हा दिलंच पाहिजे, पण इथून पुढं अशा शाळांमध्ये नेमणुका करताना महिलांनाच प्राधान्य सरकारने द्यावं अशी देखील मागणी आम्ही या निमित्तानं करतो. शंभर टक्के स्टाफ शिक्षक शिक्षकेतर हा महिला असावा पहिली ते चौथीच्या खाजगी शाळांमध्ये, अशी आम्ही मागणी करतो. खाजगी शाळांच्यावर ही बंधनं सरकारने कायदा करून आणावीत अशी आम्ही मागणी करतो. आज बदलापूरला झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी काल संध्याकाळी सात वाजता आठ वाजता ठरलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल तुम्हा सगळ्यांची या बदलापूरच्या घटनेविषयी संवेदना आपण प्रकट केली इथं येऊन उपस्थित राहून. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा यांच्या साक्षीनं आज आपण बदलापूरच्या झालेल्या घटनेचा निषेध करत असताना ही अपेक्षा ठेवू की घटनेतल्या तरतुदीप्रमाणे बदलापूरच्या गुन्हेगाराला पूर्ण आणि शेवटच्या टोकाचं प्रायश्चित्त मिळावं आणि त्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची व्यवस्था करून ताबडतोबीनं त्या बाबतीत कारवाई व्हावी अशी अपेक्षा करतो. पोलीस अलीकडे थोडेसे झोपलेले आहेत आणि सरकारचं ऐकल्याशिवाय काही करत नाहीत. पोलीस वाट बघतात सरकारी पक्षाकडून काही फोन येतोय का आणि मग गुन्हे नोंद करतात. ती प्रवृत्ती पोलिसांची बदलली पाहिजे. आम्ही अपेक्षा करतो की बदलापूरची घटना झाली त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना सस्पेंड व्हावं लागलं. परवाच्या आणखीन एक दोन घटनांमध्ये देखील पोलिसांना सस्पेंड करण्याची पाळी आली. त्यामुळं सरकारी पोलिसांनी आता लक्षात घ्यावं की कोणतीही घटना झाली तर ते सस्पेंड होत आहेत. त्यामुळे सरकारचं किती ऐकायचं आणि योग्य कर्तव्य किती करायचं याचं भान ठेवून पोलीस खात्यानं देखील काम करायला पाहिजे अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी गोळा झालेल्या सगळ्या नागरिक बंधू भगिनींचं मोठ्या प्रमाणात महिला आमच्या या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आल्या आहेत, त्या महिलांचेही आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आज Maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून बंद पुकारलेला होता, पण कोर्टाने त्याला स्थगिती दिल्यामुळं महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, ठाकरे साहेब असतील, नाना पटोले साहेब जे असतील, यांनी यांनी कोर्टाचा आदेश झुगारायचा नाही म्हणून या ठिकाणी बंदला स्थगिती देऊन या ठिकाणी निषेध आंदोलन केलं. आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर याच्या पुतळ्यासमोर फार मोठ्या संख्येनं आज आमच्या जयंतराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व तालुक्यातली सर्वसामान्य जनता, नागरिक, महिला, भगिनी, लहान मुली या ठिकाणी निषेधासाठी बसलेले आहेत. खरं तर गेंड्याची कातडी पांघरलेलं हे सरकार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या Maharashtra मध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारामध्ये, ह्या Maharashtra मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे दारातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय ही सुरक्षित राहिली पाहिजे, पण आज असं होताना दिसत नाही. आपण आता साहेबांच्या माध्यमातून ऐकलं असेल की चौदा साली जे गुन्हे होते त्याच्यापेक्षा दुप्पट वाढ या गुन्ह्यांच्या मध्ये झालेली आहे. आम्ही मुद्दामून या ठिकाणी नमूद करू इच्छितो की नुकताच रक्षाबंधनाचा सण झाला. आम्हा आम्ही सर्व भगिनींनी आमच्या बंधूंच्या हातावरती राखी बांधली आणि ही राखी बांधत असताना आम्ही जणू आमच्या भावांना म्हटलं की तुझी साडी चोळी नको, तुझे पंधराशे रुपये नको, पण आम्हाला आमची सुरक्षितता हवे. आज आमचे बंधू हे मायबाप सरकार आहे आणि हे मायबाप सरकार आज आमच्या महिला भगिनींची सुरक्षितता त्या ठिकाणी विसरलेले आहेत आणि म्हणून दिवसेंदिवस या आठवड्यामध्ये जवळजवळ एकोणीस गुन्हे त्या ठिकाणी महिलांच्या वरती आणि बालिकांच्या वरती अन्याय आणि अत्याचार होतात. नुकतीच काल परवा झालेली कोल्हापूरची घटना असेल, अजूनही थांबत नाहीये. या Maharashtra चे गृहमंत्री, या Maharashtra चे मुख्यमंत्री आणि या Maharashtra चं सरकार या ठिकाणी काय करतंय? झोपा काढतंय. एका दिवसामध्ये त्या ठिकाणी नोटाबंदी होते, एका दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होतं, मग एका दिवसामध्ये शिक्षा का होत नाही? हा माझा या सरकारला प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. गेंड्याची कातडी पाकर पांघरलेल्या, डोळ्यावरती कातडं वडलेल्या या सरकारनं वेळीच जागं व्हावं आणि महिलांच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यावी. आज जणू काय यातली प्रत्येक भगिनी म्हणते, तुझे पंधराशे रुपये नको, पण शाळेमध्ये माझी गेलेली मुलगी आज सुरक्षित घरामध्ये परत येऊ दे. आज बाजारामध्ये गेलेली माझी महिला भगिनी घरामध्ये सुरक्षित येऊ दे. आज आमच्या सुरक्षिततेचं काय? आज सुरक्षिततेच्या बाबतीत बोजवारा उडलेला आहे, तीन तेरा वाजलेले आहेत आणि कळूनही न कळल्यासारखं या सरकारची भूमिका आहे. अशा या सरकारचा, या शासनाचा आम्ही निषेध करतो. आणि बदलापूर असेल आणि या Maharashtra तील सर्व घटना असतील, या सर्व घटनांचा लवकरात लवकर त्या ठिकाणी तपास करून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी असं आमच्या महिला भगिनींच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो.
पूर्ण चौकशी करावी, त्याशी चल चर्चा करावी, बालक घाबरलंय काय, त्याच्यावर परिणाम आहेत. आणि विशेषतः ह्या ज्या इव्हेंट्स चालू आहेत Maharashtra त, त्या इव्हेंट्स या आवश्यक नाही आहेत. सरकारच्या योजना जर लोकप्रिय असतील तर त्यांचा प्रचार करण्यासाठी सरकारला वेळ घालवण्याची गरज नाही. त्या लोकप्रिय होत नाहीत म्हणून सतत जे इव्हेंट्स चालू आहेत, बसेस चारशे, आठशे, हजार, दोन हजार, चार हजार बसेस पाठवून महिला गोळा करण्याचा जे उद्योग चालू आहे ते उद्योग Maharashtra तल्या महिलांनी ओळखला पाहिजे. हे दोन महिन्यासाठी पुतना मावशीचं प्रेम जसं म्हणतात तसं आहे, त्याच्या पलीकडे काही नाही.
गुलाबी रंग राहील काय विधानसभेपर्यंत? गुलाबी रंग करकरीत राहील का असं वाटतं का तुम्हाला? की गुलाबी रंग विधानसभे निवडणूक लागेपर्यंत करकरीत राहील असं वाटतं का?
कशात राहील? हा,
अजितदादा गुलाबी शर्ट आणि कपडे घालतात, जॅकेट.
तुम्ही पण आज गुलाबी शर्ट घातलाय. <laughs>
राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळेचा तुम्ही जो आदर्श घालून दिला, जयंत पॅटर्न म्हणून राज्यात संपूर्ण राबवला गेला. शालेय शिक्षण मंत्र्यांना तुम्ही काय आवाहन करता आणि शाळेतील सर्व मुख्याध्यापक असतील, संस्थाचालक असतील, घटना वाढावी.
मी असं सांगेन की आता पहिली ते चौथीचे ज्या प्राथमिक खाजगी शाळा आहेत तिथं तर आग्रहाने आपण ठरवलं पाहिजे की महिलाच स्टाफ असला पाहिजे, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ हा महिला असला पाहिजे, म्हणजे अशा गुन्ह्यात कमतरता येईल किंवा गुन्हे थांबतील. त्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे.
सी सी टी व्हीच्या संदर्भात काय राज्य सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे? शाळेमध्ये अनेक सी सी टी व्ही नाही आहे.
हां,
C C T V C C T V शाळेमध्ये.
शाळेमध्ये सी सी टी व्ही लावलेच पाहिजेत. बऱ्याच शाळेत आहेत, तिथं लावलेले नाही तिथं पोलिसांनी सरकारने त्यांना कंपल्शन करायला पाहिजे की सी सी टी व्ही पाहिजेत. प्रत्येक शाळेत झालेली हालचाल नोंद करणं आवश्यक आहे.
Yes, thank you.
हा.
आज निषेध नोंदवणार आहे, नेमकी काय भूमिका होती आणि आपलं काय?
बदलापूरच्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज Maharashtra बंदचा आव्हान Maharashtra विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्या विरोधात गेली. काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली, जी लोक सरकार अडचणीत आलं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात, अशी काही लोक कोर्टात गेली. कोर्टाने निर्णय दिला, कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी Maharashtra भर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी, विरोधी पक्ष आणि Maharashtra तले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक, महिला, लहान मुलं सर्व एकवटून या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मूक आंदोलन Maharashtra भर करण्यात आलं. या इस्लामपूर ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं. Maharashtra त पवारसाहेब पुण्यात, उद्धवजी मुंबईत आणि वेगवेगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले. बदलापूरच्या घटनेचा निषेध आम्ही करतो. तो निषेध करताना अशा घटना होणार नाहीत याची दक्षता सरकारने घ्यावी अशी मागणी करतो. सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे त्यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललंय. पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी, झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी. दिरंगाईने गुन्हे नोंद होत आहेत. असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत त्याचे गुन्हे देखील सरकार पोलीस उशिरा नोंद करतायत. हे बदलापूरच्या घटनेनं आणखीन एकदा पुढं आलं आणि या सर्वांचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं.
काही विशिष्ट वकिलांचा तुम्ही उल्लेख केला,
गृहमंत्री पद झेपत नसल्याने ते पद दुसऱ्याला द्यावं असं वाटतंय का? गृहमंत्री पद त्यांना झेपत नसेल, ते दुसऱ्याला द्यावं.
आता पाच वर्ष गेले अनेक वर्ष ते ते त्या क्षेत्रात तिथं त्या खात्याचं काम करतायत. आता त्यांची मुदत संपलेली आहे, त्यामुळे आता त्यांचं काढून कुणाला देणार? त्यामुळे काय वर महिना दोन महिना राहिलेला आहे, पण Maharashtra आने त्यांच्या कामाची नापसंती आता व्यक्त केलेली आहे.
काही विशिष्ट वकिलांचं तुम्ही नाव घेतलं, पोलीस देखील सरकारच्या विरोधात अ, सरकारच्या बाजूने उभं राहतात असं थेट आरोप तुम्ही करताय. वकिलांनी पोलीस अ, भूमिका काय संशयास्पद?
पोलिसांनी बदलापूरच्या घटनेला जवळपास तब्बल बारा तासानंतर गुन्हा नोंद केला. म्हणजे एखादी घटना झाली की पोलिसांचं कर्तव्य आहे तक्रार नोंदवून लगेच घ्यावी आणि तपासाला सुरुवात करावी. जेवढा अशा केसेसमध्ये विलंब होतो तेवढा एव्हिडन्स नामशेष होण्याचा, नाहीसा होण्याची शक्यता असते. त्यामुळे पोलीस कार्यतत्पर असले पाहिजेत, ते दिसत नाहीत. आणि ठाणे जिल्ह्यात सर्व ठिकाणी जे पोलीस अधिकारी नेमलेले आहेत ते सगळे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसारच नेमलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी ताबडतोब ॲक्शन होत नाही ठाणे जिल्ह्यात. ही अनेकांची हे आहे आणि कुठून तरी फोन येईल याची वाट पोलीस बघत असतात त्या भागात, असा आमचा अनुभव आहे.
एकंदरीत हा सगळा जो प्रकार चालू आहे, राज्यामध्ये जी काय घटना घडत आहेत त्या बाजूने आता काय वाटतंय, मग लोकांनी काय त्यातून बोध घ्यावा आणि पुढे लाडकी बहीण योजना सुद्धा राबवली जाते.
नाही, Maharashtra चं सरकार Maharashtra चं सरकार हे Maharashtra तल्या या सगळ्या महिलांच्यावर, बालिकांच्यावर जे अत्याचार व्हायला लागलेले आहेत, शियाला परवा कोल्हापूर जिल्ह्यात घटना घडली, त्या मुलीला तर ठार मारण्यात आलं.
मारून टाकले
यासारख्या गुन्ह्या थांबवणं पोलिसांना शक्य होत नाही आहे. पोलीस खात्याचं काम व्यवस्थित होत नाही आहे, हे वारंवार पुढे येत आहे. सरकारने Maharashtra तली कायदा व सुव्यवस्था याच्यावर नियंत्रण ठेवण्यात सरकारला पूर्ण अपयश आलेलं दिसतंय आणि त्यात Maharashtra तल्या महिला सुरक्षित नाहीत हे वारंवार अधोरेखित होतंय पोलिसांच्या आणि सरकारच्या नाकर्तेपणामुळं. महिलांच्यावर प्रचंड अन्याय होत आहेत. महिलांच्यावरच्या अत्याचारांच्या घटना जवळपास दुपटीनं वाढलेल्या आहेत मागच्या दहा वर्षात. बालकांच्यावरच्या अत्याचाराच्या घटना घटना तर तिप्पट वाढलेल्या आहेत चौदा सालाचं कम्पेअर तुम्ही दोन हजार तेवीस साली केलं तर. त्यामुळं आपली अधोगती या लॉ अँड ऑर्डरमध्ये झालेली आहे आणि सरकार त्याकडे दुर्लक्ष करतंय. जाहिराती, त्यांनी काही योजना काढल्या आहेत त्याच्यासाठी महिलांना बसेस पाठवणं, सरकारी तिजोरीतून कोट्यावधी रुपये जेवढे योजनेवर खर्च होत नाही त्यापेक्षा जास्त यांच्या सभा समा समारंभावर पैसे खर्च व्हायला लागले आहेत. हे सरकारला कळतंय का, जनतेला कळतंय कशासाठी चाललंय? आणि हे निवडणुकीवर डोळा ठेवून यांना आता दुसरं काही भान राहिलेलं नाही. सरकारला सरकार जाणार आहे याची खात्री पटल्यामुळं आटापिटा करतायत आणि आपली लोकप्रियता टिकवण्याचा प्रयत्न करतायत.
रुपाली चाकणकराबद्दल आता तुमची भूमिका काय? त्यांच्या भूमिकेबद्दल काय मत आहे? रुपाली चाकणकरांनी आता बदला बदलापूरमध्ये जाऊन सहानुभूती दाखवली आणि थोड्या अंतरावर गेल्यानंतर एका ठिकाणी थांबून त्यांनी मेहंदी काढली.
मी त्यांची भूमिका ऐकलेली नाही,
शरद पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्यावर आता टीका केलेली आहे. त्या
मला माहीत नाही काय.
शक्ती शक्ती कायदा व्हावा याबद्दल आपलं काय मत?
शक्ती कायदा आमच्या सरकारने ऑलरेडी प्रपोज केलेला होता.
केलं होता.
सरकारने दिल्लीला गेलेला आहे, पण केंद्र सरकारने अजून त्याला मान्यता दिलेली नाही. म्हणजे राष्ट्रपतींच्याकडून जो शिक्कामोर्तब व्हायला पाहिजे ते अजून झालेलं नाही अशी माझी माहिती आहे.
काल समरजित घाटगेने आपल्यात प्रवेश केला, असे आणखीन किती इच्छुक आहेत का प्रवेश करायला?
हळूहळू दिसतील ना आता, सगळ्या आधीच प्रेडिक्शन करणं योग्य नाही. माणसांची मनं तयार झाली की ते निर्णय करतील.
महायुतीमध्ये वैतागले असल्यामुळे आपल्याकडे त्यांचा जो काय चालू आहे प्रकार, त्यामुळे आपल्याकडे प्रवेश करता येईल असं वाटतंय
नाही, जनमताचा रेटा प्रवाह हा सध्याच्या महायुतीच्या विरोधात आहे हे लोकांच्या लक्षात यायला लागले आणि लोक सामान्य माणसांची भूमिका काय आहे त्याप्रमाणे हळूहळू नेते देखील ती भूमिका घेत आहेत.
लोकसभा.
काल समरजित घाटगे यांनी तिथल्या जनतेला विचारून निर्णय घेतला आणि जनतेने त्यांना कौल दिला की तुतारी घेऊन पुढची निवडणूक लढवा.
राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, तर दुसरीकडे महिलांच्यावर आणि बालिकांच्यावर अत्याचार व्हायला लागले आहेत. राज्यातील महिलांना तुम्ही काय आवाहन करता?
राज्यातल्या महिलांनी स्वसंरक्षण शेवटी पोलिसांच्याकडून ही सगळ्या अपेक्षा करतो आपण, पण पोलिसा महिलांनी काळजीपूर्वक राहावं. मुलांना आपल्या शाळेत आपण सोड.
रोल.
बहिणीला दिला पंधराशेचा हप्ता आणि बोजबारा उडाला सुरक्षितेचा. आज Maharashtra मध्ये चाललेल्या महिला भगिनी आणि बालिकांच्यावर अत्याचार ही खूप निंदनीय गोष्ट आहे आणि मनाला पिळवटून टाकणाऱ्या घटना आज या Maharashtra मध्ये घडत आहेत. या घटनेचा जेव्हा विचार करतो तेव्हा अक्षरशः मन पिळवटून निघतं. आणि आज आपल्या मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना दिलेली आहे आणि या घटनेमध्ये महिलांची सुरक्षिततेचं जी घटना दिलेली आहे यांचा बहुतेक या सरकारला विसर पडलेला आहे. आज तुम्ही लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये अनाऊन्स करता, पण त्याचा उपयोग काय? आज जर आमची महिला भगिनी जर सुरक्षित नसेल तर हे पंधराशे रुपये घेऊन आम्ही करणार काय? आज आमच्या चिमुकल्यावर चार वर्षाच्या माझ्या चिमुक आमच्या चिमुकलीवर जर असले घाणेरडे अत्याचार होत असतील तर आम्ही महिला भगिनी आणि संपूर्ण Maharashtra देश का गप्प बसेल? याच्यावर आवाज उठवणारच. आणि हा हक्क ह्यांना दिला कुणी? आज आपण आत्ताच साहेबांनी सांगितलं की पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना ह्या महिला शिक्षिका भरल्या पाहिजेत. या सरकारला आपला कारभार नीट करता येत नाहीये. नी आपले जे गृहमंत्री आहेत अक्षरशः सपशेल फेल झालेले आहेत. रोज आणि रोज अत्याचाराच्या बातम्या आणि रोज आणि रोज महिलांच्या सुरक्षितेवर प्रश्न निर्माण होत आहेत. आज देव देऊळ असू दे, हॉस्पिटल असू दे, शाळा असू देत, अशा पवित्र ठिकाणी सुद्धा अत्याचार होत आहेत. महिलांनी जगायचं कसं हा प्रश्न नक्कीच सगळ्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. आणि या प्रश्न हाती घेऊन महाविकास आघाडीच्या सर आम्ही सर्वांनी इथं निषेध आंदोलन करण्याचं ठरवलं. कालचा बंद काल आज आम्ही बंद पुकारलेला होता, पण तोही न्यायालयाने फेटाळून लावला. त्यांचा अवमान न करता ते आंदोलन निषेधाच्या स्वरूपात आज आम्ही इथं इस्लामपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आणि मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निषेध व्यक्त करून आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनातून जरा तरी सरकारला काय लाज वाटली तर नक्कीच त्यांनी पुढची पावलं उचलावीत. आज इस्लामपूर शहर महिला राष्ट्रवादीच्या वतीनं आणि सर्व महिलांच्या वतीनं मी या घटनेचा आणि या सरकारचा जाहीर निषेध करते.